गीतांजलीमधील 68वी कविता आहे तुझा शुभ्रतम प्रकाश. तुझी सूर्यकिरणं माझ्या पृथ्वीवर हात पसरून येतात, माझ्या दारात थबकतात. माझ्या अश्रूंचे, निश्वासाचे आणि गाण्याचे ढग तुझ्या पायावर ओततात. अत्यंत आनंदानं धूसर ढगांचं आवरण तू आपल्या ताऱ्यांनी जडवलेल्या छातीवर ओढून घेतोस. त्याचं रूपांतर तू अगणित आकारात आणि प्रकारात करतोस आणि क्षणाक्षणाला बदलणाऱ्या रंगांमध्ये रंगवतोस. ढगाचं ते आवरण हलकं फुलकं, हलतं डुलतं, चंचल, कोमल नि तरल, अश्रुपूर्ण नि श्यामल. म्हणूनच हे निष्कलंका पवित्रा, तुझं ते प्रेम आहे, तुझा शुभ्रतम प्रकाश. म्हणूनच हे निष्कलंका पवित्रा, तुझं ते प्रेम आहे, तुझा शुभ्रतम प्रकाश. कारुण्याच्या त्या छायेनं झाकवला तर जाणार नाही.